लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची पंधरा मे रोजी प्रचार दौऱ्यादरम्यान कळवा पूर्व आनंद विहार फेडरेशन यांनी केलेल्या मागणीनुसार सतरा जून रोजी रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी उद्योजक लक्ष्मण कदम, माजी नगरसेवक उमेश पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र साप्ते, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, उपशहर प्रमुख राकेश पाटील, आनंद विश्व गुरुकुल संस्थेचे कार्यवाह प्रदीप ढवळ सर, कळवा विभाग प्रमुख विजय शिंदे, शाखा प्रमुख निनाद बोराडे, सहसंघटक कळवा मुंब्रा विधानसभा महिला रचना पाटील, सहसंघटक राजेश विराळे, शाखा प्रमुख महेश गवारी, युवा सेना अध्यक्ष ओमकार चव्हाण, युवा सेना प्रमुख योगेश बोरसे, विभाग प्रमुख मधुकर भट, आनंद विहार फेडरेशनचे अध्यक्ष विष्णू नलावडे, ज्ञानेश्वर गावडे, नितीन इंगोले, मंगल कोळंबेकर, गुरुनाथ गोसावी, अनिल परब या सर्व सोसायटीचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उमेश पाटील म्हणाले, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी खासदारकीची हॅट्रिक केलेली असून निवडणुकीच्या वेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची फेडरेशनसोबत झालेल्या बैठकीमध्ये दिलेला शब्द पाळला व एका महिन्याच्या आतमध्ये रुग्णवाहिका देण्यात आली. कारण कळवा पूर्व येथील परिसरामध्ये रुग्णवाहिका अत्यंत गरजेचे असून एकवीस इमारतींचे हे संकुलन आहे. तसेच येथे कोणतेही मोठे हॉस्पिटल नसल्यामुळे रुग्णवाहिकेची सेवा हीच रुग्णसेवा आहे. त्याबद्दल आनंद विहार सोसायटीतील सर्व नागरिकांनी त्यांचे आभार मानले.
सगळ्यांनी कमिटीने सांगितलं की आम्हाला ही अर्जन्सी आहे, तर मग आम्ही तेच आत्ता सांगितलं की बाबा ह्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. ॲम्ब्युलन्स आपण अवेलेबल करून देऊ, पण ही जबाबदारी घ्यायला पाहिजे. मग आम्ही लगेच डॉ डॉक्टर साहेबांना फोन केला, स श्रीकांत शिंदे यांना. त्यांनी सांगितलं असंच आम्हाला, ते बोललं ठीक आहे आपण देऊ. त्यांनी जसं आम्ही फोन केला तसं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आज महिन्यामध्येच ॲम्ब्युलन्स आपल्याला इकडे पाठवली आहे. कारण का ते दोन मिनटात ते सगळं सांगतात, जे पाहिजे तसं पटापट करून देतात कामं. ह्याचा लोकांनी लाभ घ्यावा आणि असे खासदार मिळणं खूप मला वाटतं आता पण नाही आहे.
खरं एक आनंद की की जेव्हा मान्य खासदार सभा आम्ही समोर जनतेसमोर येतो निवडणुकीला का आमच्या खासदार चांगलं काम करतात, त्यांना काम बघून मतं द्या आणि त्यांची हॅट्रिकसुद्धा झालेली आहे. आणि ऋणुके काढकाचा फायदा मी आज मगाशी बोललो, कारण आणि संपूर्ण बाजूला असा कॉम्प्लेक्स, बाजूला झोपडपट्टी जी आहे, आपण कधी कॉल त्रास होतो पण सेवा देण्याची गरज आहे, कारण ही उभी वस्तू नाही आहे. तर मला विश्वास आहे का हे फेडरेशन चांगलं काम करतात. अनेक या भागामध्ये काम त्यांची आणखी महत्त्वाचं मला म- कल्पना आहे. पालव साहेब नरवाड साहेब बोलले, दोन हजार वीसला आम्ही स्कायवॉकची मागणी केली होती आणि ती मंजूरसुद्धा झालेली आहे. स्थानिक साप्ते, पण मला कल्पना कोरोना काळात ठाणे महानगराची परिस्थिती बघता सात कोटी रुपये खर्च येणार होता. पण तेव्हा आम्ही सन्मान्य आयुक्त आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं का साहेब जर सात कोटी रुपये खर्च आला असेल, आपण संपूर्ण सामग्री म्हणजे कोपरीला जे स्कायवॉक होतं ती खोलून आपल्या मैदानावर आणून ठेवलेली आहे. आपल्या इतका खर्च येऊ शकत नाही, कारण आपण एकंदर बघितला फाटक सुरू असताना आमचं येणं जाणं होतं, पण आमचा त्यांचा संबंधच तुटलेला का आज इथला रेट्स मी म्हणतो हे नऊ हजार दहा हजार रेट ते तर सात हजार आलेले आहेत. कारण काय होतं, संपूर्ण आरोपी उड्डाणवरून जावं लागतं, तीन किलोमीटर जावं लागतो. तो खारगाव फाटक तर खारेगाव नाका काय वगैरे झाला तर माझ्या दृष्टिकोनातून या भागात अनेक व्यवहार असेल किंवा संपूर्ण भागातील झोपडपट्टी असतील या लोकांनी चांगलं काम होऊ शकतो आणि मला विश्वास आहे. ते कामसुद्धा जर कदम साहेबांना आम्ही सांगणार होतो, पण खाते साहेबांना महाराष्ट्र मुख्यमंत्री सांगणार होतो, साहेब हे पहिलं काम घ्या. जसं खारेगावचं मैदान आहे, अनेक वर्ष प्लेन होता होता, आपण मैदानाचं आपण आरक्षण टाकलेलं आहे. या भागात एकही मैदान नव्हतं, त्या मैदानातसुद्धा आपण हिंदू बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलेलं आहे. आरोग्य उद्यमला धर्म आनंदिक सगळ्यांना म्हणजे जी कामं करतात त्या शिवसेनेच्या वतीने होतात आणि मला वाटतं या ठिकाणी एक चांगलं काम होत आहे. या रुग्णवाहिकेचा चांगला समारोप झालेला आहे आणि याच्यापुढं त्यांचे फेडरेशन चांगलं काम करतील मला विश्वास आहे.